हाय एव्हरीवन, दिवाळी अगोदर आणि दिवाळीनंतर प्रत्येकाला ओढ असते ते गावी जाण्याची. कोणाला माहेरी जायचं असतं, कोणाला सासरी जायचं असतं, तर कोणाला मामाच्या घरी सुट्टी एन्जॉय करायला जायचं असतं, कोणाला आत्तूच्या घरी जायचं असतं. मीही माझ्या लहानपणी दिवाळीची सुट्टी लागली आणि लक्ष्मीपूजन झालं की आम्ही सगळे भावंड मामाच्या घरी यायचो, खूप मजा मस्ती करायचो आणि फटाके उडवायचो, फराळ खायचो आणि सुट्टी संपली की आम्ही आपल्या घरी जायचो. आजही मला तसंच काहीसं होतं. खरंच त्या दिवसांची मला आठवण आली. आणि इथे आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं म्हणून सगळ्या घरातला पसारा वगैरे आवरून घेतला, देवपूजा वगैरे करून घेतली आणि फ्रीज वगैरे क्लीन करायचा होता. त्यात मला थोड्याशा मिरच्या सापडल्या, म्हटलं ह्याही व्यवस्थित क्लीन करून ठेवाव्यात की जेणेकरून रिटर्न आल्यावर ते यूज होणारच होत्या मला. तर रेड आणि ग्रीन वेगळ्या करून ठेवल्या. बऱ्याच साऱ्या ग्रीन मिरच्या मला इथे सापडल्या. तर म्हटलं चला एक एक काम कमी होतं आहे. तर त्यानंतर थोडंफार कडधान्य होतं, त्यातही भुंगे झाले होते, तेही व्यवस्थित क्लीन करून फ्रीजमध्ये ठेवले. असं म्हणतात की थोडे जर कडधान्य आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर भुंगे वगैरे होत नाहीत आणि खरंच हा माझा पर्सनली अनुभव आहे. फ्रीजमध्ये कडधान्यांना भुंगे वगैरे होत नाहीत, व्यवस्थित राहतात. तर आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, त्यामुळे दिवाळीचं जे काही पसारा झाला होता घरामध्ये तोही व्यवस्थित आवरून घेतला. त्यानंतर समया वगैरे कलश जे काही होतं ते व्यवस्थित वॉश वगैरे करून क्रोकरीमध्ये सेट करून ठेवलं. घरी जायचं म्हटलं की बऱ्याच गोष्टी आपल्याला आवरून जावं लागतात, कारण एकटं असलं की आपल्या मागे जबाबदाऱ्याही तेवढ्याच असतात. त्यानंतर बाल्कनीत जी काही झाडं होती त्यांनाही पाणी वगैरे घालून घेतलं. कुंड्या अशा फुल करून ठेवल्या ना की येईपर्यंत 5-6 दिवस टेन्शन नसतं आणि झाडंही खूप छान ग्रीन राहतात, सुकतही नाही आणि व्यवस्थित ते टवटवीत राहतात. आणि खरंच घरी जायचं म्हटलं ना, ह्या बाकीच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करून जावंच लागतं, कारण बाल्कनीची जी आपली शान असते ना ती ही झाडंच असतात, त्यामुळेच आपल्या बाल्कनीला एक शोभा येते. तर इथे अनन्या आणि अद्विराला रेडी करून घेतलं होतं. ऑलमोस्ट माझी घरातली सगळी कामं आवरली होती, मीही रेडी झालते आणि बॅगमध्ये जे काही भरायचं आहे ते सगळं दिवाणवरती काढून ठेवलं. त्यानंतर बॅग वगैरे भरून घेतली. आणि प्रत्येक वेळेस ना मुलींना घरी जायचं म्हटलं की एक वेगळीच एक्साइटमेंट असते. आणि इकडे आदूची इतकी घाई गडबड चाललेली की आपल्याला घरी जायचं आहे म्हणून. आणि जाताना तिने आम्हाला दोघींनाही पुढे कोणालाच बसू दिलं नाही, ती एकटीच बसली, मग आम्ही दोघीही मागे बसलो. त्यानंतर जाताना मस्त आम्ही स्नॅक्स वगैरे खाऊन गेलो. वडापाव घेतलेला आणि एक मिसळ मागवलेली, तर खरंच खूप छान टेस्ट होती. आणि तिथेच हॉटेलमध्ये त्यांनी एक स्टॉल लावला होता. लहान मुलं ना नेहमी काही ना काही असं दिसलं की हट्ट करत असतात आणि मम्मी पप्पाला घ्या म्हणून मागे लागत असतात. तर नंतर तेही घेतलं आणि घरी गेलो. बाबांनी मस्त असं सगळं दोघींना खाऊ आणला होता, त्या दोघींनी गेल्या गेल्या तो एन्जॉय केला. आणि आई नेहमीप्रमाणे ना आमच्यासाठी काही ना काही बनवून ठेवत असतात. यावेळेस आईंनी मस्त अशी मटनची भाजी करून ठेवली होती यांच्यासाठी आणि थोडंफार मिठाचं काढून ठेवलं होतं. त्यानंतर अनन्या हे चिकन मटन काही खात नाही म्हणून आईंनी तिच्यासाठी अंड्याची पोळी बनवून ठेवली होती आणि माझ्यासाठी वेगळंच करून ठेवलं होतं. म्हणजे आमच्या चौघांचंही वेगळं वेगळं आईंनी करून ठेवलं होतं. खरंच आई नेहमी आमच्यासाठी काही ना काही करून ठेवत असतात. म्हटलं जेवणाच्या अगोदर आपला दिवाळी पाडवा करून घ्यावा, कारण की नंतर नंतर कंटाळा आला असता, म्हणून म्हटलं चला अगोदरच ऑप्शन वगैरे करून घ्यावं. आद्विरा काही करून देत नव्हती, तिचं नेहमीप्रमाणे मध्ये मध्ये करायचं चालूच होतं. शेवटी तिने पप्पांना ओवाळलं, मला काहीही करू देत नव्हती. आणि हे सगळं बाबांनी पाहिल्यावर बाबा म्हटले थांब आता आपण तुला ओवाळूयात. बाबांनी तिला बसवलं आणि तिचंही ऑप्शन करून घेतलं, कारण मोठी माणसं जशी करत असतात ना, सेम ॲज it is लहान मुलांना करायचं असतं. भलेही त्यांना ते नाही समजलं तरी चालेल, पण त्यांना ते करायचं असतं. आणि खरंच जेव्हा बाबांनी तिला ओवाळलं ती खूप आनंदी होती. आणि त्यानंतर बाबांसाठी आम्ही एक मस्त गिफ्ट आणलं होतं. बाबांना म्हटलं तुम्ही तुमच्या हातानेच ओपन करा, कारण भरपूर दिवसापासूनची इच्छा होती की बाबांना मोबाईल घ्यायचा. याआधीही घेतला होता, पण तो परत त्यांनी आम्हाला देऊन टाकला. म्हटले नको, मला नाही वापरायला जमत, पण ह्यावेळेस नक्की म्हटलं आता हा तुम्हालाच ठेवा. आणि त्यानंतर त्यांनी तो ओपन केला, त्यांना तो खूप आवडला. त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि आईंनी मी शंकरपाळ्या बनवल्या. तर अशी होती आमची दिवाळी आणि दिवाळी पाडवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.